गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि गुड आफ्टरनून, गुड इव्हिनिंग. आज सगळ्याच म्हणते, जो कोणी ज्या ज्या टायमिंगला व्हिडिओ बघत असेल त्यासाठी मी आजचा हा व्हिडिओमध्ये सगळे तिन्ही पण टायमिंगचे अपडेट दिलेले आहे. सो माझा आधीचा व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही आणि त्याच्यामध्ये खूप इमोशनल झाले होते मी. तर चला, पण त्या पण व्हिडिओला मला तुम्ही खूप छान रिप्लाय केलेत. खरं तर तुमचे रिप्लाय बघून मला अजून प्रोत्साहन भेटलेलं आहे कामामध्ये म्हणा, माझ्या लाईफमध्ये म्हणा. सो मी खूप जास्त एनर्जेटिक आहे सध्या आणि काम करते आहे. तर आज मी एवढी का खुश आहे, माझ्या चेहऱ्यावरती स्माईल थांबत नाही आहे, तर याचं रिझन पण तसंच आहे. तर आता कसं कसं एक्सप्लेन करू याचा खूप मोठा मला असं कसं तुम्हाला सांगू. तर ठीक आहे, आज मला झालेला आहे एक पार्सल रिसीव. तर ते पार्सल कोणाचं आहे, कोणी पाठवलं आहे आणि कशासाठी पाठवलं आहे, तर हे पण मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण मी आधी तुम्हाला दाखवते की मला पार्सल आलेलं आहे आणि या पार्सलमध्ये काय असणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि विशेष म्हणजे हे पार्सल मला आले तर मी एक क्ल्यू देते याच्यामध्ये की हे पार्सल आले मला साताऱ्यावरून आलेले आहे आणि खूप छान व्यक्ती आहेत, खूप म्हणजे खूप छान क्लोज व्यक्ती आहेत. आणि मी म्हणजे त्यांच्याकडचे व्हिडिओ मला सस्पेन्स ठेवायचं आहे, पण माझ्या तोंडून सगळ्या गोष्टी निघायलाच लागल्यात. तर एवढं सांगते की मला साताऱ्यावरनं हे पार्सल रिसीव्ह झालेलं आहे आणि या पार्सलमध्ये काय असणार आहे मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे. हे पार्सल ओपन करणार आहे आणि याच्यामध्ये काय आहे गमतीशीर गोष्ट ते पाहायला भेटणार आहे. मला खूप छान वाटतंय की <laughs> असं काहीतरी गिफ्ट, असं काहीतरी पार्सल मला म्हणजे कोणीतरी सेंड केलं या गोष्टीचं खूप छान वाटतंय. नाहीतर आपण तर ऑर्डर करतो आणि ऑर्डर केल्याच्या नंतर ना आपले पार्सल तर महिन्याचे महिन्याला, आठवड्याच्या आठवड्याला येतच असतात. पण आज मला फर्स्ट टाईम असं पार्सल काही आलेलं आहे. सो मीच स्वतः खूप एक्सायटेड आहे हे ओपन करण्यासाठी. तर आज मी या व्हिडिओमध्ये यार काय बोलू मी, काय बोलू काय मी, पुण्यातले माझे दिवसांबद्दल सांगते की थोडेसे दिवस इकडं तिकडं वेस्ट गेले माझे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरी पण जाऊन आले आणि परत पुण्यामध्ये आले. पुण्यात येतानाचा व्हिडिओ बनवला नाही कारण की माझी मम्मा एवढी रडत होती, सो मला ते बघूच वाटलं नाही, म्हणून मी व्हिडिओ काही केलेला नाही. आणि इथं आल्याच्या नंतरनं पण खूप मोठे ट्विस्ट आहेत जे की तुम्हाला 2 दिवसामध्ये पाहायला भेटणार आहे व्हिडिओमध्ये की तो काय ट्विस्ट आहे. सो आपल्या ब्लॉगला कंटिन्यू करा. कंटिन्यू तुम्ही मला म्हणता की कंटिन्यू करा म्हणते आणि कंटिन्यू व्हिडिओ तर काही येत नाही. तर प्रॉब्लेम्स एवढे सारे प्रॉब्लेम्स आहेत, त्यात हा जॉब करते मी. तुम्हाला तर माहिती आहे की एक कलाकार म्हणल्याच्या नंतरनं जॉब करायचा आणि त्यातमध्ये किती दुःखाची गोष्ट आहे एका कलाकारासाठी की आपली फील्ड सोडून दुसऱ्या फील्डमध्ये काम करणं खूप मोठी गोष्ट आहे ही, मनाविरुद्ध काम करणं. बट माणसाची सिच्युएशन्स, कंडिशन्स सगळ्या वेगळ्या असतात. सो परिस्थितीनुसार सगळ्यांना चालावं लागतं आणि मी त्या रस्त्यावरती चालत आहे. बाय the way, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट एवढा छान आहे मला इंस्टाग्रामला, फेसबुकला अँड यूट्यूबला, तर खूप छान वाटलं. रिसेंटली मी साडीवरच्या पोस्ट पण मी केल्या होत्या इन्स्टावरती. सो त्याच्यावरती सुद्धा एवढे सुंदर सुंदर कमेंट्स आलेले आहेत. ज्यांनी कुणी पाहिले नसतील तर त्यांनी नक्की पहा. आणि बऱ्याच जणांचे मला मेसेजेस येतात ते ॲडव्हर्टायझिंगसाठी, पण मी सध्या काही काम केलं नाही. का? कारण की मला तेवढा टाईमच भेटला नाही. बट लवकरच आपण ॲडव्हर्टायझिंगचे कामं जे आहेत, जे पेंडिंग राहिलेले आहेत, ते लवकरच करणार आहे. आणि या पार्सलला पण सुद्धा मी ओपन करणार आहे. सो पार्सल आपण मी आता ओपन करू की नंतर ओपन करू, मला हे कळत नाही आहे. <clears throat> Parcel कोणी पाठवलं आहे, कशासाठी पाठवलं आहे आणि कुठून आले ते तर मी सांगितलं की साताऱ्यावरून. मला असं वाटतंय की बऱ्याच जणांनी जे माझे पहिल्यापासूनचे व्हिडिओज बघतात ते स्टार्ट टू एंड, तर त्यांना कल्पना असेल की मला कोणाकडनं हे पार्सल रिसीव झालेलं आहे. ज्यांना गेस झालेलं आहे सो त्यांनी मला कमेंटमध्ये सांगू शकता की गेस करा, गेस करा आणि कमेंट करा, भरपूर सारे कमेंट करा. दुसरी गोष्ट, सुंदर अशी पोस्ट मी आता इन्स्टाला आणि यूट्यूबला सुद्धा टाकणार आहे. सो लवकरात लवकर बघा. आणि मला बरेच जण म्हणत होते की मी खूप जास्त जाड झाली आहे, तर मला माझ्यामध्ये काही थोडाफार बदल वाटतोय का तो पण सांगा मला, कारण की अजून मी मोटिवेशनल होईल आणि भरपूर सारं काम करेल, भरपूर सारं आणि खूप छान काम करणार आहे. आणि त्यातली त्यात मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगते, मी अंजलीवरती खूप जास्त रागवली आहे. सो अंजली, हा जर व्हिडिओ बघत असशील तर लवकरात लवकर येऊन भेट, नाही तर परत तुला कधीच भेटणार नाही, बोलणार नाही आहे. हा माझा राग आहे आणि त्याचबद्दल प्रेमसुद्धा आहे. तर आज मला घरी जायचं होतं, खरंच घरी जायची इच्छा होती माझी. आज शुक्रवार आहे आणि मला असं वाटत होतं की आज संध्याकाळी मी घरी जावं आणि <laughs> उद्याच्याला मम्मीला भेटून वगैरे इकडे रिटर्न यावं, पण मला जाणं झालं नाही, कारण की एवढ्या साऱ्या सुट्ट्या टाकल्या ते आणि मग मी सरांना कशी सुट्टी मागणार. आणि आपण काम करतो तर आपण प्रामाणिकपणे काम करणं पण गरजेचं आहे. सो मी सुट्टी मागितली पण नाही सरांना आणि आज मी इथंच थांबली आहे. जस्ट नावला मी आली आहे ऑफिसवरून आणि मला सकाळीच कळालं, मे बी 11-12च्या दरम्यान, की तुमचं पार्सल आलेलं आहे असं मला मेसेज आला. मला माहीत होतं की साताऱ्यावरून आहे म्हणल्यावरती काहीतरी मस्तच असणार आहे. त्याच्यामुळे मग मी दिवसभर ह्या एक्साइटमेंटमध्ये होते की यार कधी कधी येईन, कधी भेटेल, कधी होईल, कधी घरी जाईन मी, कधी ओपनिंग करेन या पार्सलचं.
म्हणजे अशी काही मोठी गोष्ट नाही आहे, पण ज्या व्यक्तींनी पाठवलं आहे आणि ज्या प्रेमाने पाठवले ते खूप इम्पॉर्टंट आहे. आणि असे प्रेम करणारे लोक खूप सारे आहेत. सो असं एवढा जीव लावणारे, thank you so much. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की ह्या पार्सलचा लवकरात लवकर उद्याच नेक्स्ट व्हिडिओच येणार आहे तुम्हाला पार्सलचा हा. सो कंटिन्यू करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यार, आपल्या फेसबुक आणि इन्स्टाला सपोर्ट करा यार, करा सपोर्ट. आणि आता पुण्यामध्ये आहे, पुण्यातलं कोण कोण आहे, पुण्यातली कोणाकोणाची कामे आहेत माझ्याकडे, त्यांनीही माझ्याला कॉन्टॅक्ट करा. आणि लवकरच आपण भेटूयात. की आज मला एका फॅनचा मेसेज आला, तर ते फॅन म्हणजे पोलीसमध्ये आहेत. जर ते आजचा व्हिडिओ पाहत असतील तर thank you so much, तुम्ही मला मेसेज केला. आणि विशेष म्हणजे ते मला असं बोलले की बाकीचे लोक माझे फॅन आहेत, पण मी तुमचा फॅन आहे. तर मला ही गोष्ट खूप छान वाटली यार. अजून पण आपली क्रेज आहे आणि आपले फॅन्स आहेत, भेटतात, ते मस्त वाटतं यार. पुण्यामध्ये पण मला एवढं चालते फिरते, इकडे तर मला हमखास कोणी ना कोणी भेटतं. तर thank you so much YouTube family, love you all. तर चला, आता मी पहिल्यांदा स्टार्ट करते या पार्सलला ओपन करायला. मी अजिबात काही दाखवणार नाही आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये, तुम्ही माझा नेक्स्ट व्हिडिओ बघणार नाही म्हणून. तर नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा, या पार्सलमध्ये काय आहे आणि कोण आहे. ॲक्च्युली ज्यांच्याकडून मला हे पार्सल आले, ज्या व्यक्तीकडून मला हे पार्सल आले, त्या व्यक्तीचा फोटोसुद्धा मी पुढच्या व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहे. सो नक्की पुढचा नेक्स्ट व्हिडिओ नक्की पहा आणि आपल्या आयडीला सपोर्ट करा. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते, कारण की मी एवढी टायर्ड आहे, एवढी कंटाळली आहे आणि आज मला मस्तपैकी पटपट आवरून आराम करायचा, भरपूर आराम करायचा आहे. सो टेक केअर, बाय, काळजी घ्या. जे पण असतात मस्तपैकी खा पी आणि आनंदित राहा सगळेजण. Thank you so much. आणि आपल्या व्हिडिओला अजून पण लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. सो ठीक आहे, बाय.